गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव तालुक्यातील चिरचाटबांध येथील गौण खनिज खाणीमधून अवजड व ओव्हरलोड टिप्पर मोठ्या प्रमाणात धावत असल्याने चिरचाटबांध खुर्शीपार रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. रस्ता शोधणेही कठीण झाले असून शालेय विद्यार्थी वारंवार पडून जखमी होत आहेत. रुग्णांना उपचारासाठी वेळेवर रुग्णालयात पोहोचविण्यातही अडचणी निर्माण होत आहेत. या गंभीर समस्येकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत आज गावकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन केले. काही काळ वाहतूक ठप्प ठेवून शासनाचे लक्ष वेधण्यात आले. नागरिकांनी सात दिवसात रस्ता दुरुस्ती न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सरपंच संघटनेच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्याचा इशारा दिला आहे. या संदर्भात सरपंच संघटनेच्या जिल्हा सचिव हेमलता चव्हाण यांनी सांगितले की, आता सहनशक्ती संपली आहे. पाच सहा दिवसात रस्ता दुरुस्ती न झाल्यास सात गावांचे सरपंच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसतील. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.